<laughs> कसं तोंड पडलंय एका माणसाचं. कसला आनंद व्हायलाय मला आता, काय सांगायचं आणि काय नाही. हा हा,
आता आनंद होणार की जुना मोबाईल दिलाय खुळखुळा, आमचाच मोबाईल जुना, आणि नवीन मोबाईल घेतलाय गपचूप.
कसं होतंय? हा, मी काय म्हणलं, मला घ्या मोबाईल,
हम्म
तर मला दिला स्वतःचा जुना डबडा, सारखा हँग मारणारा, आणि स्वतः म्हणजे नवीन घेतला.
हम्म हुशार राहिले गपचीप.
मग
मी झोपलो तोच तर मोबाईल घेतलाय, शिम ह्याच्यातले ह्याच्यात टाकलोय, सगळं आलटे पलटी केला आणि कालवा करते होय अजून.
जशाच तसं उत्तर द्यायला आता मी शिकले, कळलं का?
हा जशाच तस. तर मी पण तू झोपल्यावर बघ की नुसतं काय करतो तू, झोपच.
<laughs> मी मोबाईल
तरी म्हणलं झोप का नाही, झोप का नाही, कारण ते होय कळलं आता आम्हाला.
मी मोबाईल लपवून ठेवत असते. आता तुम्हाला ही मोबाईल मी सहजासहजी हातात येऊ देत नसते, कळलं का?
हम्म.
हम्म.
कळलं आम्हाला, पण नुसतं आधी झोपा तुम्ही, मग बघा कसं आहे ते.
<laughs> बघाच.
हे जुना मोबाईल कसा गळ्यात बांधतो बघा तुमच्या तुमच्याच.
हम्म. आम्ही गळ्यात बांधून आता अजिबात घेणार नाही,
काय अजिबात घेणार नाही.
घेणारच नाही तर आता.
आधी गपचीप हळू बघ.
कसला भारी मोबाईल आहे माहित आहे का हे?
मी काय करणार माहिती का, फोन लावायचं म्हणून घेणार, माझ्यातले बॅलन्स सप्लाय, दोन मिनिट मोबाईल देणार, मग घेणार, सिम इकडे जिकडे करणार आणि देणार आहे असं तुला.
हम्म. हम्म. <laughs> सेम इकडे तिकडं फोन करत असले की ती मोबाईल माझ्या हातात आणि माझा मोबाईल तुमच्या हातात देणार, असं करणार मी पण. तुमचीच बायको आहे, तुमच्याकडून शिकले सगळं, कळलं का?
आम्ही काय तर आयडिया करून ही मोबाईल तुझा तुलाच देणार, तुझ्याच गळ्यात बांधणार, विषय कट.
ही डबडा मोबाईल तुम्हालाच. आता ही मोबाईल माझा झाला म्हणजे माझाच झाला, कळलं का?
हम्म. मला सांगा, मी हिला काय म्हणलं, माझा मोबाईल तुला देतो, मी परत ना अजून नवीन घेतो. आता हे माझा मोबाईल, हे माझा मोबाईल जुना आहे, मग हिला दिल तर मी नवीन घेतला.
हं, बघा किती हुशार आहे तर,
आता अजून काय दिसत, मी नवीन अजून मोबाईल घेणार, हिलाही देणार.
लय हुशार आहे की.
मग काय चुकतंय काय माझं? हं.
हेच चुकतंय तुमचं. जुनं म्हणजे बायकोच्या गळ्यात बांधायचं, नवीन म्हणजे स्वतः घेऊन मिरवायचं सगळीकडं.
हं, कशाला मिरवतो आम्ही, गपचिप द्यावं आणि आम्ही मोबाईल नवीन घेतो तुला, तुला पण नवीन येत नाही मग दुसरा हातात
हम्म. हा हा. हम्म. कुठलाही डबडा जुना वापरून हँग मारलेला व्हायला वय, सारखं हँग मारते काय, मोदी स्विच अप काय पडतंय, डबडे मोबाईल करायचं आणि द्यायचं.
कशाला. राहू दे, जाऊ दे, मी कसा मोबाईल बदलतो ते माझ्या हातात आहे, मी तुला जास्त पाणी लावाय करत नाही.
हम्म, जावा तिकडंच.
राहू दे, जाऊ दे, कर बंद व्हिडिओ, ओढ डोक्याला ताप.
हम्म. काय करणार नाही तर तुमचं पडलेलं तोंड बघू दे की सगळ्यांना. असला माझा आनंद तुम्हाला बघवत नसेल आता, तोंड लपवू नका तसं.
कशाला पडलं तो माझ्यावर अन्याय झालाय, हसू नको तू. हे जुना मोबाईल मला दिला,
<laughs> कसं ती फिलिंग कशा असते ते कळलं का आता जुन्या मोबाईलच्या?
तसलं बघू नका माझ्या वाटाणा डोळे करून मोठे मोठे.
वाटायला डोळे करून मोठे मोठे मला डोक्याला ताप.
जी माझ्यावर माझ्यावर जी वेळ आली होती आज मी त्यांच्यावर आणून दिले.
कशी वेळ आणून दिली आणि काय आणि काय.
मला म्हणले तुला नवीन मोबाईल घेऊ, मी कसली खुश झालते माहिती आहे का? आणि डबडा मोबाईल माझ्या हातात दिला आणि स्वतः जाऊन स्व- स्वतःला नवीन घेऊन आले. असलाय नवरा म्हण नवरा
हम्म. असू दे, जाऊ दे.
डोक्याला. हं, असंच पाहिजे तुम्हाला, असंच पाहिजे.